viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे खोबरं लसूणची चटणी करणार आहे. तर खोबरं घेतले वल्लं, लसूण, लाल तिखट आणि मीठ घेतले. पहिले आपण खोबऱ्याचं काप करून घेऊया. किसलं तरी चालतंय आणि जरा बारीक काप करून घेणार आहे. तर सर्व काप करून झाल्यात. तर आपण मिक्सरच्या भांड्यात हे सर्व टाकून घेऊया. लसूण टाकून घेतलं, त्यातच खोबरं, चटणी, मीठ ते सर्व टाकून पाणी न टाकताच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. म्हणजे 8 दिवसपर्यंत छान टिकतं चटणी. तर छानपैकी बारीक झाली, तर रेडी झाली आपली तोंडी लावायला खोबऱ्याची चटणी. एकदा नक्की करून बघा खोबरं लसूण चटणी.